हॅलो फ्रेंड, कशा सर्वजण? I hope की तुम्ही सर्वजण ठीकच असाल. मी प्रियंका, प्रियंकाच्या सवारीमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करते. तर ना आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप खास जावो आणि तुमच्या मनातील सर्व इच्छा अपेक्षा पूर्ण होत हीच भगवंताचरणी प्रार्थना. तर आज गणपती बाप्पा बसून दुसरा दिवस आहे आणि आता जे काय आहे ना ते मी माझं दाखवण्याचं आता तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर चला आता व्हिडिओला सुरुवात करते.
तर फ्रेंड, आता झालेली आहे आपल्या कामाला सुरुवात. तर सायंकाळची वेळ होती आणि मी असं ठरवलं होतं की पटापट आवरून घ्यायचं, कारण बाहेर आरतीलासुद्धा जायचं होतं मला. आज गणपती बसून दुसरा दिवस आहे आणि दुसऱ्या दिवशीची आरती होती आज. म्हणजे तर म्हटलं चला आता आवरून पटापट आपण आरतीलासुद्धा जाऊयात. पण ना नेमकं अर्ध्यामध्ये कामं वगैरे आवरले आणि माझ्या इथे लाईटच गेली होती. मग त्यानंतर मग मी काय मी जेवढा व्हिडिओ शूट केला आहे तेवढाच आहे, त्याच्यानंतर काही व्हिडिओ मी शूट केलेला नाही आहे. आणि मग घरामध्ये सुद्धा असं थोडंसं ना हे होतं, कालचंसुद्धा हे राहिलं होतं. काल पण जरा लेटच झाला होता झोपायला वगैरे आणि मेन म्हणजे आवरायलाच लेट झाला होता, त्यामुळे मग बाकीचे कामं तसेच पेंडिंग राहिले होते. तसं तुम्हाला दिसतच असेल. तर आता मी तेच आव आवरायला घेतलेलं आहे. आणि हे इथं जर्किंग वगैरे, तर हे जर्किंगनं मी तुम्हाला ह्याचं नंतर सांगते. तर हे असे घड्या वगैरे करून ठेवते, समर्थाची बॅग वगैरे उचलून ठेवते आणि ते जरा टेबल म्हणजे थोडासा व्यवस्थितच करून घेते, म्हणजे कसं की आपल्याला बघायला पण चांगलं वाटलं पाहिजे आणि दिसायला पण चांगलं दिसलं पाहिजे. तर आता इथे झालेलं आहे, म्हटलं चला आता पटकन आता आपण झाडू वगैरे मारून घेऊयात. आणि इथे सायलीसुद्धा होती, सायली म मध्ये होती तर मधून बाहेर आली. आता सायलीला म्हटलं तू एका साईडला बसून घे, मी झाड वगैरे मारतीये. तर चला आता मी किचनमधूनच म्हटलं सुरुवात करूयात झाड वगैरे मारायला. तर किचनमध्ये काही एवढं नव्हतं, पण आता थोड्या वेळापूर्वी ना मटकी वगैरे केलेली होती. मटकी म्हणजे आता म्हटलं सायंकाळच्या टायमाला थोडंसं वेगळं काय खाण्यापेक्षा म्हटलं हे कडधान्य खाल्लेलं कधी चांगलं असतं, म्हणून मग आम्ही सायंकाळच्या वेळी थोडंसं चहा वगैरे झाल्याच्यानंतर थोडं पाच दहा मिनटामध्ये आम्ही ते खायला घे घेणार होतो. पण म्हटलं आधी हे माझं आवरावं आणि नंतर मग ते खात बसावं, म्हणजे जेणेकरून आपण बसलो एकदा की टाईमपास होतोच. तर तो टाईमपास होऊ नये म्हणून मग आधी हे घेतलं. तर मग चला आता झाडू वगैरे मारायला केलेली आहे सुरुवात. झाडू वगैरे मारून झाल्याच्यानंतर किचनमध्ये सुद्धा खूपच असं हे झालेलं होतं. काल ना मला म्हणजे मी सांगितलं ना आधीच की काल जरा हेच झालं होतं, म्हणजे खूप असं इरिटेट झाले होते मी, त्यामुळे मग असं राहिलं होतं. तर आज ते मी पूर्ण केलेलं आहे. म्हणजे तसं घासून वगैरे भांडे ठेवलेले होते, पण मग ते लावायचे वगैरे किंवा मग ते सगळं हे जिथल्या तिथं ठेवायचं ते राहून गेलं होतं. तर आता इथे झालेलं आहे माझं झाडू वगैरे मारून. तर हो ताईंनो, ज्या ताई आपल्या चॅनलला नवीन येत आहेत त्या ताईंनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे हो, आणि सोबतच शेजारची घंटीसुद्धा दाबायची आहे, जेणेकरून आपल्या मी जेव्हा केव्हा व्हिडिओ टाकेल तेव्हा नोटिफिकेशन सर्वात आधी तुमच्यापर्यंत येऊन पोचतील. तर आता इथं झाडू वगैरे मारून झालेलं आहे आणि कचरा वगैरे भरून घेते मी सायंकाळच्या म्हणजे सायंकाळच्या वेळी म्हणजे घरामध्ये थोडंसं फ्रेश वगैरे असलं की छानच वाटतं. मग झाड वगैरे मारून झालं आणि नंतर म्हटलं चला तथागतांच्या चरणी आपण सायंकाळच्या वेळी दीप प्र प्रज्वलित करावा. तर मग म्हणून मग मी हे आता दिवासुद्धा तिथे ला मग दिवा म्हणण्यापेक्षा कॅन्डल मी त्या लॅम्पमध्ये ठेवलेली आहे आणि ते हे केलेलं आहे, लावलेलं आहे. तर ना फ्रेंड, तुम्हाला इथं थोडं डिस्टर्ब होत असेल, आमचा मन्यामध्ये मध्येच करतो, तर त्याला मी आता बाहेर काढलेला आहे. चला तर आता दीप प्रज्वलित करून झालेला आहे तथागतांच्या चरणी. त्यानंतर मग मी गेले होते डायरेक्ट किचनमध्ये. किचनमध्ये गेल्याच्या नंतर बघा किचन फारच मेसी मेसी झाला होता. म्हणजे हा काही कालचा नाही आहे, हा आत्ता केलेला आहे बरं का, ते तुम्हाला सांगते मी पुढं पुढं. तर आता इथे म्हटलं हे म्हणजे हे केलेलं होतं, तर हे खरकटं वगैरे सगळं मी एकत्र एका कढईमध्ये गोळा केला आणि म्हटलं थोड्या वेळातच म्हणजे नाही का बाहेर मी जाणार होते तर ते बाहेर टाकून यावं. तर बाहेरचं आवरून आले आणि आता किचनमधलं सुद्धा आवरून घ्यायचं होतं. तर किचन वगैरे भांडे वगैरे सिंकमध्ये टाकून घेतले आणि गॅस वगैरे सुद्धा पुसून घेतलेला आहे. आणि त्यानंतर मग मी किचन ओट्यावरचे सुद्धा घाण वगैरे म्हणजे घाण म्हणजे खरकटं वगैरे पडलेलं मी ते सिंकमध्ये हे करून घेतलेलं आहे. तर सिंकमध्ये सिंकसुद्धा आता मला स्वच्छ करून घ्यायचं आहे. तर आधी सर्वात आधी ह्या डिशा वगैरे धुवून एका साईडला घेते, जेणेकरून जे काही म्हणजे खरकटं वगैरे अजून असेल ते तर ते निघून जाईल आणि त्या भांडे वगैरे घासताना आपला स्क्रबसुद्धा खराब होणार नाही. हे ह्याचीसुद्धा ह्याच्यामुळे खूप फायदा होतो. तर इथे चहाचं म्हणजे खरकटं होतं, तर मग मी ते चहाचं चाळणीतून काढून घेतलं आणि बाकीचं त्या कढईमध्ये टाकून दिलं. आणि मग असा विचार केला की आता मी बाहेर म्हणजे जाणारच आहे, तर तेव्हा मग मी हे सगळंच खरकटं टाकून देईन. तर आता इथे फायनली मी हे काढून घेतलेलं आहे खरकटं वगैरे आणि त्यानंतर मग मी लगेचच भांडे वगैरे घासायलासुद्धा सुरुवात केली होती. तर.
मला ना तुमच्याशी एक गोष्ट शेअर करायची होती. तर ना काल माझा बड्डे होता आणि त्या बड्डेनिमित्त मिस्टरांनी एक छान असं सरप्राईज दिलेलं आहे. आणि हो, ते सरप्राईज काय आहे ना, तर ते तुम्हाला आत्ताच नाही, तर ते तुम्हाला असं म्हणजे कृतीतून दिसणार आहे. तर ते त्याच्यासाठी तुम्हालासुद्धा वेट करावा लागणार आहे. मला ज्या गोष्टींचा छंद आहे ते त्या गोष्टी म्हणजे जोपासणारे आहेत माझ्याकडे कोणीतरी, म्हणून ह्याचा मला खरंच खूप आनंद होतो. तर चला आता मी तुम्हाला जेव्हा माझं जे काय फायनल होईल ना तेव्हा मग मी तुमच्याशी शेअर करेन ती गोष्ट. तर आता इथे भांडेसुद्धा तुम्हाला बोलत बोलत घासून झालेले आहेत आणि आता हे मोठे वगैरे भांडे राहिलेले आहेत तर ते सुद्धा मी घासून घेते, कारण ना एकदा ते राहून गेले की तसेच राहून जातात. आणि हे चॉपिंग बोर्ड, हो, आणि माझं चॉपिंग बोर्डचं सुद्धा चाललेलं आहे की ते थोडासा चेंज करायचा आहे आणि म्हणजे असं चाललेलं आहे वुडनमध्ये वगैरे बघायचं. तर कोणता घेऊ ते ते सुद्धा तुम्ही मला सजेस्ट करा. आणि हो, मी लवकरच आता ह्याच्यासाठी सुद्धा जाणार आहे, म्हणजे आता दसऱ्याची वगैरे क्लिनिंग करावी लागेल, तर त्याच्यासाठी मी असे म्हणजे काय काय टूल्स किंवा इन्स्ट्रुमेंट आपण म्हणू शकतो, तर मग ते सुद्धा बघायला जाणार आहे. म्हणजे जर आवडलंच तर ते घेऊनच टाकणार आहे. तर माझ्या आहेत डोक्यामध्ये असे एक दोन प्लान, तर तुम्हालासुद्धा काय असतील म्हणजे कु कुठलं इन्स्ट्रुमेंट कशासाठी म्हणजे खूप युजेबल आहे तर ते तुम्ही सांगा, म्हणजे जेणेकरून आपलं आणल्याच्या घरी आणल्याच्या नंतर आपल्या अंगावरती पडून नाही राहिलं पाहिजे, त्या गोष्टीचा यूज झाला पाहिजे. म्हणून मग तुम्हीसुद्धा तुमच्याकडे पण काय आयडियाज असतील तर त्या तुम्ही मला सजेस्ट करा आणि माझ्या मला मी ज्या माझ्या डोक्यामध्ये आहेत तर त्या तुमच्यासोबत तर शेअरच करते. तर चला आता इथं फायनली माझे भांडे वगैरे झालेले आहेत. तर आता इथे मी व्यवस्थित सगळं करून घेते. आणि मी काल हे सगळा पसारा वगैरे केला होता ना, तर ते मी तसंच म्हणजे जसं हाताला येईन तसं उचलू उचलू असं मांडणीवर वगैरे ठेवलेलं होतं. तर आता तेच मी सगळं आवरून घेते. ते म्हणजे दोन गूळ आणले होते, एक अर्धा किलोचा आणि एक पावशेरचा असा काहीतरी. तर मग पावशेरचाच यूज केलेला आहे आणि अर्धा किलोचा गूळ तसाच राहिलेला आहे. तर आता इथे बाकीचे सकाळी घासलेले आणि काल रात्रीसुद्धा घासलेले भांडे तसेच होते. मग ते भांडे वगैरे छान सुकलेले होते आणि त्याच्यामुळे माझं एक काम मात्र इझी झालं होतं की भांड्याला पुसत बसायला लागलं नाही. आणि हे सुद्धा मी असे लगेचच इथं किचन कट्ट्यावरती पालते घातल्यामुळं ते सुद्धा मला जास्त वेळ असं काय थांबावं लागणार सा लागलं नाही. आणि वरतीनं फॅनसुद्धा चालू होता, त्यामुळे मग मग तर अजून ती इझी झालेलं आहे. तर चला आता भांडे वगैरे लावून झालेत आणि इकडे समर्थ आलाय, त्याचं काय काम असतं मधी मधी काय माहिती. तर आता सगळे भांडे वगैरे लावून झालेले आहेत. आता मस्त छान असं किचनसुद्धा रिकामा झालेला आहे. आणि हो, हे काल रात्रीचे भांडे आहेत आणि त्या जाळीतले आज सकाळचे होते. तर इथे दो दोन जाळ्या भरून भांडे हे झालेले होते. तर म्हणजे ते दिसायलाच फक्त दोन भांडे भरून होतं, पण मग जाळ्या भरून भांडे होते, पण असं काही एवढं हे नव्हतं. तर चला आता मी जाळी वगैरे ठेवून देते आणि जे आता दोन डिशा राहिलेल्या आहेत त्यासुद्धा लगेच घासून घेते, जेणेकरून आपल्याला परत मग हे करावं लागणार नाही. तर चला.
तर ना फ्रेंड, ह्या दोन डिशा वगैरे राहिलेल्या होत्या, तर ह्यासुद्धा घासून लगेचच वरती ठेवून देते, जेणेकरून मग नंतर आपल्याला किचनमध्ये यायलाच नको. तर आता इथे झालेलं आहे आणि मस्त आता छान किचनसुद्धा झटकून वगैरे घेतलेलं आहे, जिथे काय धूळ वगैरे वाटली तिथे. आणि जे पाणी वगैरे झालेलं होतं ते सुद्धा वायपरनी पुसून काढलेलं आहे. आणि त्यानंतर मग आम्ही आलो बाहेर. बाहेर हॉलमध्ये बसून ही मटकी होती ना, तर ही मटकी खाली एन्जॉय केलेली आहे. तर खरंच खूप छान झाली होती. आणि इथं मिस्टर विचारत होते, तर मी त्यांना काय काय गोष्टींचं उत्तर देत होते. आणि बाकी मग ते मला विचारत होते मीठ वगैरे आहे का, तर तुम्ही माझे हे तोंडावरून तुम्हाला कळतच असेल की खरंच मीठ नव्हतं. आणि हो, तर हे समर्थ किंवा आम्ही म्हणजे कधी कधी खातो आम्ही असं म्हणजे, तर तुम्ही खाता का ह्या सगळ्या गोष्टी, तर त्या मला सु तुम्हीसुद्धा कळवा नक्कीच. तर फ्रेंड्स, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. पुन्हा भेटूया असाच एक नवीन आणि छान व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. Bye bye and take care.